श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर माझ्यासारखा चहा प्यायला कोणाकोणाला आवडतो? आवडतो ना चहा प्यायला? तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक वेगळ्या पद्धतीने चहा कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथे चहा बनवण्याचा टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. मी एकच कप चहा बनवणार आहे, तर मी एकच चम्मच साखर टाकलेली आहे. तुम्ही जेवढा चहा बनवणार आहे तसं तुम्ही करू शकता. तर मी इथे साखर टाकलेली आहे. साखर छान अशी वितळवून घ्यायची, हलवत हलवत पूर्ण ही साखर आहे ना वितळली पाहिजे. तर इथे आपली साखर छान अशी वितळायला चालू झाली बघा, तुम्हाला दिसत असेल. ही पूर्णपणे साखर आपण वितळून घ्यायची. तुम्हाला गोड हवं इतकं तुम्ही कमी जास्त करू शकता. जर कमी गोड चहा आवडत असेल तर कमी गोड टाकू शकता. तर बघा आपली साखर इथं वितळत आहे. तर तुम्ही म्हणाल पाणी ओतलं नाही, दूध ओतलं नाही, अगोदर साखरच का टाकली? तर तुम्ही पुढे पहा तर मी कशी बनवते चहा. तर बघा आपली साखर इथं वितळलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर आता साखर वितळली, मी त्याच्यामध्ये दूध ॲड करते. एक कप चहा बनवणार आहे तर थोडंसं दूध मी ॲड करते. आणि म्हणाल फक्त दुधाचा चहा, तर तसं नाही आहे, तुम्हाला दुधाचा बनवू शकता आणि थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर पाणीही ॲड करू शकता. मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणीही ॲड केले. नाहीतर समप्रमाणात दूध आणि पाणी घेऊ शकता. तर ते पण छान असं मिक्स करायचं आहे. म्हणजे साखर जी खाली असते ना ती दुधामध्ये छान अशी मिक्स होऊन जाते. हलवत हलवत राहायचं आहे. याला छान अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला.
आता इथे चहाला उकळी यायला लागले, तर त्याच्यामध्ये खलबत्त्यात 1 इंच आल्याचा तुकडा थोडासाच घेतलेला आहे, एक इलायची आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा मी खलबत्त्यात ठेचून घेतला, तो त्याच्यामध्ये मी ॲड केला. बाकी दुसरं इतर काहीही टाकायचं नाही, कोणताही मसाला. हे फक्त 3 वस्तू ॲड करायच्या आहेत ठेचून आपल्याला. आणि उकळी आली की मग आपल्याला त्याच्यामध्ये चहा पावडर ॲड करायची आहे. आणि छान असं मिक्स करून दणकून त्याला उकळी काढायची आहे आपल्याला. छान असं कडवून घ्यायचा चहा, मगच चहा छान असा आपल्याला टेस्ट लागते चहाची. तर मी इथे 1-2 मिनटं चहा चांगला उकळवून घेतलेला आहे. म्हणजे आपली चहा पावडर देखील छान अशी त्याच्यामध्ये शिजते. तर इथे आपला छान असा मस्त असा चहा रेडी आहे, बघू शकता तुम्ही, एक वेगळ्या पद्धतीने आहे की नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त असा चहा आपला रेडी आहे.
तर बघा आपला मस्त असा चहा बनवून रेडी आहे. एकदम मस्त झालाय, खूप छान. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.